मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News fourteen. सातपूरला कंटेनरच्या धडकेत महिलेचा जागीच मृत्यू. सातपूर त्र्यंबकेश्वर रस्त्यावर पपाई नर्सरीच्या पुढे कंटेनर क्रमांक जी जे झिरो सहा बी टी झिरो दोनशे एकाहत्तर हा नाशिककडे जात असताना बाजूने जाणाऱ्या दुचाकी ॲक्सेस वाहन क्रमांक एम एच पंधरा के डी त्र्याण्णव बहात्तर या महिलेला कंटेनरचा धक्का लागला आणि या धक्क्याने ही महिला कंटेनरच्या मागच्या चाकाखाली सापडली आणि जागीच ठार झाली. या घटनेने सर्वत्र हळहळ व्यक्त होत आहे. सातपूर परिसरामध्ये बेदरकारपणे कंटेनर चालवणाऱ्या कंटेनर चालकांचा उच्छाद वाढला असून या घटनेने सर्वत्र हळहळ व्यक्त होत आहे. मयत महिलेच्या दुचाकीवर आर्मी हे नाव होते, तर महिलेचे नाव स्वाती बेलेकर असल्याचे समजते. घटनेची माहिती कळताच सातपूर पोलीस स्टेशनचे पोलीस कर्मचारी आणि वाहतूक शाखेचे पोलीस घटनास्थळी दाखल झाले. पुढील तपास पोलीस करीत आहेत. या घटनेची माहिती शिवसेना महानगर संघटक श्री देवा जाधव यांनी सन्मानला दिली. सन्मान न्यूज फोर्टीनसाठी कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News fourteen, Satpur, Nashik. धन्यवाद.